बोधकथा सोन्याच्या नाण्यांची पिशवी. संकलन प्रवीण सरवदे, कराड. रोहन हा लोभी आणि स्वार्थी माणूस होता. त्याला नेहमी भरपूर संपत्ती हवी होती आणि पैसा मिळवण्यासाठी त्याने इतरांची फसवणूक करण्यास कधीही मागेपुढे पाहिले नाही. शिवाय त्याला कधीही इतरांशी काहीही शेअर करायचे नव्हते. तो इतका स्वार्थी होता की त्याला सर्व काही आपल्या कब्जात करायचे होते. स्वार्थी माणूस प्रत्येक छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवत असे. त्याचा आणि आपल्या नोकरांना अत्यंत कमी वेतन देत असे. तो कुठेही गेला तरी इतरांची फसवणूक करून पैसे वाचवण्यासाठी खूप हिशोब करत असे. त्याने आपल्या मालमत्तेचे रक्षण करण्यासाठी खूप खोटे बोलले. सोप्या भाषेत सांगायचे तर रोहन हा प्रामाणिकपणा या शब्दाचा प्रतिशब्द होता. तथापि त्याला त्याच्या स्वतःच्या कृतीने चांगला धडा शिकवला गेला. एके दिवशी त्याची एक छोटी बॅग हरवली, ज्यात पन्नास सोन्याची नाणी होती. सोन्याच्या नाण्यांची पिशवी तो रात्रंदिवस शोधत होता. बॅग शोधण्यासाठी त्यांनी कर्मचाऱ्यांना पाठवले, मात्र बॅग कोणालाच सापडली नाही. त्याने आपल्या मित्रांना आणि शेजाऱ्यांना सोन्याच्या नाण्यांची पिशवी हरवल्याचे सांगितले आणि त्यांना ती सापडल्यास कळवण्याची विनंती केली. इतकी सोन्याची नाणी हरवल्याचं रोहनला खूप दुःख झालं होतं. काही दिवसांनी रोहनच्या घराजवळ राहणाऱ्या दहा वर्षांच्या मुलीने तिच्या वडिलांना सांगितले की तिला एक छोटी बॅग सापडली आहे आणि त्यात पन्नास सोन्याची नाणी आहे. त्याचे वडील रोहनच्या शेतावर काम करायचे. त्याने आपल्या मुलीला सांगितले की हे त्याच्या शेत प्रमुखाचे पैसे आहेत आणि दोन दिवसांपूर्वी त्याने ते हरवले आहे आणि ती बॅग त्याच्या मालकाला परत करणार असल्याचे सांगितले. ते फार श्रीमंत नव्हते आणि वडील सोन्याची नाणी स्वतःकडे ठेवू शकत होते आणि बॅग सापडल्याची वस्तुस्थिती लपवू शकत होते. मौल्यवान नाणी त्याच्या मालकाला मौल्यवान नाणी परत दिले पाहिजे. तो प्रामाणिक होता. त्याने मालकाला नाणी परत दिली.
त्याने ते त्याचा मालक रोहनला परत दिले आणि बॅगेत पन्नास सोन्याची नाणी आहेत की नाही तपासायला सांगितले. नाणी मिळाल्यानंतर खरोखरच आनंदी झालेल्या रोहनने एक युक्ती खेळण्याचे ठरवले. तो आपल्या कर्मचाऱ्याला ओरडला, या पिशवीत पंचाहत्तर सोन्याची नाणी होती आणि तू मला फक्त पन्नास दिली. इतर नाणी कुठे आहे? तुम्ही चोरले आहे. हे ऐकून मजुराला धक्का बसला आणि त्याने आपल्या मालकाला जे काही मिळेल ते आपल्या मुलीला देण्याची विनंती केली. स्वार्थी आणि लोभी रोहनने हे मान्य केले नाही आणि योग्य निर्णय घेण्यासाठी हा मुद्दा कोर्टात नेण्याचा निर्णय घेतला. न्यायाधीशांनी दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. पिशवीत किती नाणी सापडली हे त्यांनी मुलगी आणि कामगारासोबत तपासले आणि त्यांनी खात्री दिली की ती फक्त पन्नास होते. त्याने रोहनची उलटतपासणी केली आणि रोहनने उत्तर दिले, होय प्रभू, माझ्या बॅगेत पंचाहत्तर सोन्याची नाणी होती आणि आता त्यांनी मला फक्त पन्नास दिली आहे. त्यांनी माझी पंचवीस नाणी चोरली आहे. न्यायाधीशांनी विचारले, तुम्हाला खात्री आहे की तुमच्याकडे पंचाहत्तर नाणी होती? आणि रोहनने होकार दिला. त्यानंतर न्यायाधीशांनी आपला निर्णय दिला. रोहनची पंचाहत्तर सोन्याची नाणी असलेली बॅग हरवली असल्याने मुलीला सापडलेली बॅग, ज्यामध्ये फक्त पन्नास नाणी होती, ती रोहनची नसून ती दुसऱ्या कोणीतरी हरवली आहे. तसेच पंचाहत्तर सोन्याच्या नाण्यांची पिशवी कोणाला आढळल्यास ती रोहनची असल्याचे मी जाहीर करेन. तसेच पन्नास नाण्यांच्या नुकसानीबद्दल कोणताही दावा केलेला नाही आणि मी मुलगी आणि तिच्या वडिलांना त्यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करून ती पन्नास नाणी घेण्याचा आदेश देतो. तात्पर्य,
काय नाही बोला.
प्रामाणिकपणाला बक्षीस मिळते आणि लोभला शिक्षा मिळते.
गुरुवासनी विचारले. विचारले दोन्ही पोरांच्या.